घायाळ सावलीसाठी जो मागे वळला होता. त्या काळात वपू काळेंनी आपले कार्यक्रम बंद केले होते आणि तेव्हा बायको म्हणजे घायाळ सावलीच होती. घायाळ सावलीसाठी जो मागे वळला होता, मी त्याच्या मधला येशू प्रत्यक्ष पाहिला होता.
क्या बात है.
घायाळ सावली समीर, घायाळ सावलीसाठी जो मागे वळला होता, मी त्याच्या मधला येशू प्रत्यक्ष पाहिला होता. शब्दांच्या मागावरती जो विणतो सुंदर शेला, शब्दांच्या मागावरती जो विणतो सुंदर शेला, तो कबीर कवितेसाठी आतून फाटला होता.
क्या बात.
मी त्याच्या मधला येशू प्रत्यक्ष पाहिला होता. हे सूर्यफूल दुःखाने पाहते असे का खाली, हे सूर्यफूल दुःखाने पाहते असे का खाली, ह्याचीच लागुनी चिंता वर सूर्य थांबला होता. घायाळ सावलीसाठी जो मागे वळला होता, मी त्याच्या मधला येशू प्रत्यक्ष पाहिला.